नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. इथे ऐश्वर्या सुमित्राला सगळं सत्य सांगते आणि म्हणते सारंगने पाच लाख उचललेले आहेत. आणि आता हे सगळं ऐकून इथे नानांना सुद्धा धक्का बसलेला आहे. तर ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई, ज्याच्याकडून पैसे घेतलेले आहेत ना तो माणूस एकदम सायको आहे, त्याचे जर पैसे नाही दिले तर तो काहीही करू शकतो. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की काही गुंड सारंगच्या ऑफिसमध्ये आलेले आहेत आणि ते गुंड सारंगला म्हणत आहेत, तू जर आज मला माझे पैसे वापस नाही the less तर माझ्यासारखा वाईट माणूस कोणी नाही. सारंग त्यांना म्हणत असतो, मी तुमचे पैसे परत तुम्हाला देणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर ह्यावरती तो माणूस म्हणतो, तू जर माझे पैसे परत केले नाहीस ना तर तुला मी उभा मारून टाकेन, असं तो त्याला धमकी देतो आणि त्याचे गुंड सारंगवरती हल्ला करतात आणि सारंगला मारहाण करत असतात. तर आपल्याला इकडे पाहायला मिळेल की सुमित्रा जानकीला फोन करून सगळं सत्य सांगते आणि जानकीला म्हणते, सारंगने खूप मोठी रक्कम उचललेली आहे आणि ती रक्कम उचलण्यासाठी आपलं आशीर्वाद घर हे गहाण ठेवलेलं आहे. जर ती रक्कम त्यांना परत नाही दिली तर आपलं घर हे पुन्हा त्या लोकांच्या ताब्यामध्ये जाईल. आता हे सगळं सत्य ऐकून जानकी मात्र हादरले. काय असेल जानकीचा निर्णय, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.